गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भारतातले पहिले तृतीयपंथी सरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली कांबळे यांच्या शुभ हस्ते पंढरपुरातील संघर्ष ग्रुप, सिद्धिविनायक तरुण मंडळ, शेळके वस्ती, मनीषानगर, पंढरपूर या मंडळाच्या श्रींची आरती पूजा संपन्न झाली. सोलापूर जिल्ह्याच्या माळशिरस तालुक्यातील तरंगफळ ग्रामपंचायतीची निवडणूक ज्ञानेश्वर उर्फ माऊली कांबळे यांनी अपक्ष म्हणून लढवली आणि दणदणीत मताधिक्य मिळवून थेट जनतेतून निवडून आले. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात त्यांनी सरपंच म्हणून यशस्वीरित्या या गावाचा कारभार पाहिला. आज पंढरपुरातील शेळके वस्ती येथील सिद्धिविनायक तरुण मंडळाने त्यांना आरती व पूजेचा मान देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते व परिसरातील महिला भगिनी उपस्थित होत्या. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ ऋषीराज जाधव यांनी पंढरपूर लाईव्हसाठी त्यांची प्रकट मुलाखत घेतली. बघा त्यांची ही संपूर्ण मुलाखत.
तुम्ही आम्हाला मान सन्मान दिल्यामुळे आम्हाला खूपच म्हणजे आनंद वाटतो आहे त्या गोष्टीचा. तोचा बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे व्यवस्थित असल्यामुळं अं, ह्या गोष्टीचा अभिमानच वाटतो आहे.
राजकारणात यावंसं का वाटलं आणि कशा पद्धतीने प्रवेश झाला राजकारणात?
नाही, राजकारणाचा म्हणजे आपला छंदच नव्हता पहिलाच. राजकारणाचा ज्यावेळेस अं, आमच्या लोकांना मान्यता नव्हत्या, आमच्या लोकांना आधार कार्ड वगैरे असलं काही म्हणजे मिळत नव्हतं, त्यावेळेस अं, सारखं वाटायचं आपण कुठंतरी व- काहीतरी करावं काहीतरी करावं, पण त्यावेळेस आपला चान्सच मिळाला नाही. नंतर अं, घरच्या मा माझ्या घरचे भाऊजे उभा केल्यामुळं थोडंसं तिचा प्रभाव झाल्यामुळं मी त्यात इंटरेस्ट घेतला.
तृतीयपंथी सरपंच म्हणून गावाने तुम्हाला स्वीकारलं की त्यासाठी काही संघर्ष करावा लागला?
नाही नाही मी अपक्ष फॉर्म भरला होता. मला गावाचं तिकीट वगैरे काही नव्हतं, मला कोणाचं सहकार्य नव्हतं, काही नव्हतं. मी अपक्ष फॉर्म भरला. अपक्ष फॉर्म भरल्यानंतर ती म्हटली मला की माझ्या संग तेरा फॉर्म पडले. तेरा फॉर्म पडल्यानंतर अ, त्यांचा त्यांचा मेळ लागला त्या दोन्ही पार्ट्यांचा. मग मला म्हटले तुझं काय? नाही म्हणलं काय नाही माझं, मी मी अपक्ष आहे म्हणलं, बा, आले मी आलो तरी फटाकड्या बाजूने, गेलो तरी फटाकड्या बाजून राही, असं कसं? मी म्हणलं नाही, मला काय, मी अ, तिकीट दिले का मला, मी अपक्ष उभा राहिलो आहे, मला आगे ना पिछे.
आणि आम्ही असं ऐकून आहे की तुमच्या गुरूंनी तुम्हाला निकाल लागण्याआधी सांगितलेलं की तुम्ही एकशे साठ मतांनी जिंकून याल आणि अगदी त्या एवढ्याच मतांनी जिंकून आला, हे खरं आहे?
अ, बरोबर आहे की काय झालं तर इलेक्शनला उभं राहायचं म्हणून मी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर अपक्ष फॉर्म भरल्यावर मी त्यांना असे सांगितलं, तात्या श्री तात्या महाराज, की त्यांना म्हणलं मी तात्या मी उभा राहतोय. अ, तर ते म्हटले कशाला असलं तर उभा राहता उगा मा कुठं नसतो लय. नाही नाही म्हणलं मला सरपंच सरपंच पद नाही म्हणलं, पण मला इलेक्शनला उभं राहायचं आहे. मग त्यांनी मला लगेच सांगितलं, हो तुम्ही सक्सेस होचाल, एकशे साठ मतांनी येचाल. तर एकशे अडुसष्ट मतांनी मिळालो, म्हणजे त्यांचं पण खरं झालं. आणि मला उभा राहण्याला कारण म्हणजे आमच्यातले पत्नी हे पंचांगण बघतात पाटील, यशवंत पाटील, त्यांनी मला लई म्हणजे प्रेस केला की तुम्ही उभा राहा, एकदा हो दे म्हणली, जुक्ती काही जरा सरपंच झाला तरी चालतंय. मी मला असं कसं होईल, मला कोण सहकार्य करणार आहे? तर त्यांनी मला म्हणजे सांगितलं की शंभर टक्के तुम्ही सरपंचच आहे, हातीला हातीच आणा म्हणले मिरवणुकीला.
त्यांचा पण शब्द सक्सेस झाला आणि तात्या महाराजांनी जे सांगितलं ते पण खरं झालं माझं.
सरपंच म्हणून असताना तुमच्या कार्यकाळात तुमच्याकडून गावाची विकास कामं भरीव पद्धतीने कुठली कुठली तुम्ही केली?
नाही, जे वीज पाणी होतं, ती रस्तं जे मा लई दिवसापूर्वीपासून जी कामं आट म्हणजे तटून राहिली होती, ही कामं मी जबरदस्तीने केली केली म्हणजे मला मला कोण माघारी उलटं बोललं नाही, काय नाही. मी त्यांना सांगायचो की आपण सगळे आपण एकच आहे, आपला करायला काय भीती येतो. तर ते म्हणले नाही नाही, हे आम्हाला इथनं रस्ता नाही, असं नाही. तर त्या लोकांनी मला मी त्यांना सांगितलं की ते म्हणायचे बरं तुम्ही म्हणसाल तसं. अशी मी बरीच कामं केली. दुसऱ्या मराठी शाळा एक दोन बा माझ्या काळात बांधले, समाज मंदिर चार झाली, घरकुल एक माझ्या पाच पंचवीस घरकुल आहेत माझ्या पन्नास.
एक तृतीयपंथी समाजाचं नेतृत्व करताना तुमच्या समाजाबद्दल, कम्युनिटी कम्युनिटीबद्दल त्यांच्या काही अडचणी, समस्या ज्या अजून सरकार दरबारी सोडवल्या नाहीत किंवा सोडवल्या जाव्यात प्रामुख्याने, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी त्यावेळेस मग मी बऱ्याच मीडियावर सांगितलं की आमची जी लोकं आहेत, तर आता तृतीयपंथी म्हणजे शिकलेले लोकं भरपूर आहेत, तर शिकलेल्या लोकांनी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं. आता आमच्याकडं डॉक्टर होण्यासारखे आहेत लोक, झालं तर इंजिनियर होण्यासारखे आहेत, पोलीस होण्यासारखे आहेत. पण त्यावेळेस काय होतं की आमचा समाज पण थोडासा म्हणजे म मोहर येत नव्हती आणि आता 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 सगळ्यांना ते सुविधा मिळायला लागल्यामुळं माझं त्यांना आहे की आमचे कुठल्याही लोकांना जॉब द्या. हे जे शिकण्याला लोक उभं राहतात, हे उभं राहण्यापेक्षा कुठेतरी जॉब दिला तर ते सुखी जगतील.
आपल्या समाजाला याआधी जो काही सामना करावा लागत होता किंवा जे काही गोष्टींना फेस करावं लागत होतो, आताचा काळ तसा राहिलाय की खूप बदल झालाय त्यात?
नाही नाही, काळातले बदल झाले आता. आता म्हणजे पहिला काळ वेगळा आणि आताचा काळ वेगळाच आहे. पहिले लोक म्हणजे मानत होती सगळ्या गोष्टीला, पण आता काय झालं आहे की सगळे विचार म्हणजे वेगळे विचार आले आहेत आता. आता पिढी वेगळी आली, सत्ययुग गेलं कलियुग आले आता. मग कलियुगात जसं असतं जसं असेल तर चालावं लागते ना आता.
तुम्ही आता किती लोकांचं नेतृत्व करत आहात किंवा तुमचे शिष्य किती आहेत?
आता शिष्य तसे दोन तीन हजार शिष्य असतील मला सगळे, म्हणजे बघितलं तर सगळे दोन तीन हजार असतील. आणि मी बरेच समाजकार्य करायचं मला खूप नाद होता पहिल्यापासून. मी लग्न पण वीस पंचवीस लग्न मी स्वतः वैयक्तिक केली. कुणाचं मी अजूनही वाईट म्हणजे असं कुठल्या जे आता तृतीयपंथी लोकांना पण माझं सांगणं आहे की हात आपटू नका, कुणाला शिवाय शाप देऊ नका, त्याला आशीर्वाद द्या. जर आता ह्या अशी मुलं आहेत, ह्या मुलांना जर आपण वाईट बोललो तर ही मुलं आपल्याकडे येतील का? नाही येणार. त्यांना आपण जर आपलं म्हणून त्यांना आशीर्वाद दिला तर आपल्या पत्र येतील. असं सगळ्याला माझं सांगणं आहे. आणि जनतेला पण माझं सांगणं आहे की जरी माझ्यासारखा जरी तृतीयपंथी कोणाच्या घरात जन्मला तरी त्याला माझं म्हणून घ्या. सम आता ह्या गोष्टीला आम्हाला बाहेर टाकायला म्हणजे समाज कारणीभूत राहतो, घरची कोण का कारणीभूत राहत नाहीत. आता या लोकांचं ते समाजात लोकं म्हणणार की तुमचा भाऊ असा करतोय, तुमचा पुतण्या असा करतोय, तुमचा लोक असा करतोय, ह्याच्यामुळं घरच्या लोकांना चिड येते. पण समा हे बाहेर टाकायला समाजच असतोय.
तर माझ्या सगळ्याला हात जोडून विनंती आहे की समाजाने आम्हाला सगळे तुमच्या सुम तुमच्यात सहभागी करून घ्यावं आणि तुमच्या सहकार्य करून जर घेतलं तर आम्ही माणूस म्हणून जगण्याचा आमचा आम्हाला अधिकार मिळेल.
म्हणजे तुमचा जन्म हा एक सर्वसामान्य कुटुंबात झालेला आहे. जेव्हा हे समजलं तेव्हा तुमचं वय किती होतं आणि कसं संघर्ष करावा लागला त्या गोष्टी?
नाही, माझं वय म्हणजे मी अकरा पाच त्र्याण्णवला साडी नेसलो. माझं वय चौदा होतं आणि चौदा वय असताना मी आमच्या घरात पहिल्यापासूनच इथे देवधर्मात असलो म्हणजे, आणि मला पहिल्यापासून पुरीत खेळायचा नाद होता. मग मी असं मुलात खेळलोच नाही कधी. मग हे मुलीतच भांडे खेळ, कुठं काय खेळ असलं काय करायचो. मग मला सगळे म्हणायचे तो असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे. मग जसं म्हणाल तसं मला ती वळण लागत गेलं, ती मी शेवटी ह्यातच उतरलो.
असं म्हणतात की आमदार होणं सोपं आहे, खासदार होणं सोपं आहे, पण एका गावचं सरपंच होणं सोपं नाही आहे. तर सरपंचकीच्या निवडणुकीत कुठल्या कुठल्या गोष्टीचा संघर्ष करावा लागला?
नाही, तसं सरपंच पदाला मी उभा राहिलो का नाही त्यावेळेस पहिल्या लोकांनी, बऱ्याच लोकांनी नाकारलं मला की मी ज्या मला पार्टीने उभा केलं तर तिकडे दिलं, ह्यांना काही गडीच नव्हता का, ह्यांच्यात कोण बाया नव्हत्या का, हिजडाच उभा केला, कायच उभा केला, अशी बरीच लोकं म्हणली. पण मी त्याच्यावर लक्ष दिलं नाही. लक्ष नाही दिल्यानंतर मला मला त्यावेळेस वाटायचं की मी येतोय का नाही, येतोय का नाही. मग मी बरेच लोकांना हात जोडून सांगितलं की आज पात्र तुम्ही श्री पुरुषजी सरपंच केल्यात, तर आता एक मी हिजडा आहे, मला काय असून नाही तुम्ही मला सहकार्य करावं, असं मी त्यांना हात जोडून मी विनंती केली. तसं माझ्या गावाचा उपकार मी आयुष्यात फेडू शकत नाही आणि माझ्या गावासारखी लोकं म्हणजे अशी मिळणार बी नाहीत कुठं. माझ्या गावाने आज मला तिकीट देऊन आज माझं जर महाराष्ट्रात नाव गाजत असेल तर गावाला कधीच आपण चुत्ती मानणार नाही. गाव गाव तर आपण.
तुमच्या हातून तुमच्या कम्युनिटीचं किंवा एक कार्य व्हावं की ते तुमच्या हातून व्हावं किंवा एक समाजाचा एक प्रश्न जो ज्वलंत आहे तो सोडला जावा असं काय वाटतं? कोण कोणता प्रश्न वाटतो?
नाही, आमच्या समाजात कसं वाटतंय की आता ही लोकं जी आमची आहेत का नाही, तर हे तृतीयपंथी लोकांना म्हणजे एकतर मान्यता नसते आणि ह्या लोकांना कुठल्या कुठं थारा नसतो. आई वडील कोण म्हणजे त्यांना मानतच नाहीत. का मानत नाही तर त्यांनी आपले आई वडिलांची इज्जतच घाललेली आहे. कुठल्या तरी आईवडिलांना वाटतं का ही मुलगा साडी नेसल्यावर की साडी नेसावी, हे पुरुष असून साडी घालतोय, ह्या लोकांना वाईट वाटतं. पण आमच्या जी तृतीयपंथाच्या ज्या सुय म्हणजे भावना आहेत, तर आमचं शरीर पुरुषाचं आहे आणि आम्हाला भावना शरीराच्या आहेत, त्याच्यामुळं आम्हाला ह्या भावना म्हणजे वळावंच लागतं इकडं असं.
धन्यवाद माऊलीजी.